तर तो समाजावर करून कावारांचे म्हणणे की ओबीसी समाजाने तुमचं काय घोडं मारले अशा शब्दामध्ये त्यांनी शरद पवारांवर टीका केली तर बघा त्यांनी त्यांच्यावर केलेली टीका असेल किंवा त्यांनी त्यांच्याबद्दल केलेला त्यांची भूमिका काय आहे या संदर्भात केलेलं वक्तव्य असेल आता आपण त्याच्याकडे न जाता आज ते स्वतःहून जर शरद पवार साहेबांना भेटले आणि जर पॉझिटिव्ह जर काही होत असेल तर त्याचं आम्ही स्वागतच केलं पाहिजे नसता काल काय बोलले त्याच्यावर जर आता आपण टीका करत बसलो तर पुन्हा ह्या राजकीय वातावरण बिघडेल आणि समाजामध्ये पुन्हा द्वेष निर्माण होईल जी बैठक झाली होती तर त्या बैठकीला विरोधी पक्षांनी जाऊ नये यासाठी बारामतीतून आला होता असा आरोप छगन बिलगाव यांनी या आरोपाला आता आपण थोडस सायड ट्रॅक केलं पाहिजे जर पॉझिटिव्ह होत आहे ना मग बाकी काल कोण काय बोललं याकडे जर आपण जर आडून बसलो तर पुढचा मार्ग निघणार नाही आणि मार्ग काढायचा असेल तर काही गोष्टी ह्या जाणीवपूर्वक टाळल्या पाहिजेत या मताचे आम्ही आहोत भुजबळ म्हणतात की मुख्यमंत्री झाले म्हणजे सर्व गोष्टी सर्व गोष्टींचा अभ्यास असतो असं नाही हा भुजबळांचा मुख्यमंत्री शिंदेना मारलेला टोला मानला जातो नाही नाही मुख्यमंत्री असोल किंवा मंत्री असेल किंवा प्रधानमंत्री असो सर्वच गोष्टीचा प्रत्येकाला अभ्यास नसतोच कोणताही माणूस हा परिपूर्ण नसतो हे सांगायला कोणत्या ज्योतिषाची गरज नाही म्हणून हे सर्व अनुभवातून माणूस शिकतो आणि साहेब पण अनुभवातून अनेक गोष्टी शिकलेल्या आहेत आणि मला वाटतं चांगल्या शिकलेल्या आहेत आणि म्हणून या चांगल्या गोष्टीचा आपल्याला त्यांना आलेला अनुभव म्हणून आज जनता त्यांच्या पाठीशी सुद्धा उभी आहे पूजा खेडकर प्रकरण सध्या चर्चेत आहे पूजा खेडकरांना किंवा त्यांच्या कुटुंबाला पंकजा मुंडे राजकीय वर्ग असल्याचं सा बोललं जातं कारण पूजा खेडकरच्या आईने पंकजा फाउंडेशन फाउंडेशनला बारा लाखाची देणगी दिली होती तर पंकजा मुंडे लोकसभेला निवडून आणत यासाठी पूजा खेडकरच्या बघा तर तुम्ही येतात पूजा खेडकर कोणत्या तरी समाजाचे आहे म्हणून ते एखाद्या समाजाचा नेता जाऊन तिला सपोर्ट करतो असं चुकीचे मेसेज समाजामध्ये लावत होता त्यांनी केलेल्या काही चुका आहेत त्या संदर्भामध्ये सरकार शासन हे कारवाई करत आहे आणि तुम्ही पाहिले असेल आता त्यांची गाडी जप्त झालेली आहे त्यांची चौकशी चालू आहे आणि याच्यातून सर्व काही या बाहेर म्हणून कोणताही राजकीय पक्षाचा नेता अशा वेळेला कुणाला मदत करतो हे म्हणणं मला वाटतं गैर आहे त्यांनी केलेल्या चुका जर झाल्या असतील तर त्याची निश्चित त्यांना परिष्मेंट भोगावी लागेल भुजबळ म्हणतात मराठा आणि ओबीजी समाज महाराष्ट्रात एकमेकावर बहिष्कार घालत एक आहे ते तसं म्हणाले तुमच्या एवढी वाईट परिस्थिती आहे का भुजबाजी थेट बहिष्कार शब्द वापर नसला तरी त्यांचा रोग तसाच होता निश्चित महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी एकमेकाच्या विरोधामध्ये काही ठिकाणी तुरळक ठिकाणी ही बहिष्काराची भाषा एक दोन ठिकाणी वापरली गेली परंतु तिथं असलेले इतर जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत समाजातील मोठे घटक आहेत त्यांनी हा वाद मिटवण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे म्हणून त्याचं लोन कुठं पसरलेलं नाही आणि ते पसरू नये यासाठी प्रत्येक महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक तो कोणत्याही जाती धर्माचा असो हा प्रयत्नशील आहे म्हणून मला वाटतं महाराष्ट्रातलं वातावरण कधीही या बहिष्कार किंवा एकमेकाच्या विरोधात जाण्यात एकमेकाच्या विरोधात उभं राहण्यात घालणार नाही तर ते सर्वजण सामंजस्याने आपली आपली भूमिका वठवतील सर्वांना चर्चा करायला प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे एकमेकाचे डोके फोडून एकमेकाच्या विरोधात बहिष्कार करून हा प्रश्न कधीच सुटणार नाही तर तो, तो प्रश्न चिघळेल याची जाणीव प्रत्येकाला आहे म्हणून असलेल्या सरकारचे दरवाजे यांसाठी उघडे आहेत तिथंच या गोष्टीची चर्चा झाली पाहिजे यावर्षी बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार लढणार नाहीत अशी चर्चा आहे त्यांच्याऐवजी पुत्र जय पवार बारामतीतून लढतील असं बोललं जाते कारण लोकसभा प्रचारावेळी अजित पवारने एक विधान केलं होतं ते विधान आता व्हायला अजित पवारांनी निवडणुकीला आणखी तीन महिने बाकी आहेत त्यांनी स्वतः काय भूमिका घ्यावी किंवा त्यांच्या पक्षाने काय भूमिका घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे जोपर्यंत निवडणुकीचा डेट जाहीर होत नाही कार्यक्रम जाहीर होत नाही तोपर्यंत अशा अनेक वावड्या ह्या उठत असतात म्हणून काल सुद्धा त्यांनी काल त्यांच्या मेळाव्यामध्ये सांगितलंय की तुम्ही इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका जेव्हा जे घटना घडेल त्या त्या टायमाला भाष्य करणे योग्य राहील मात्र त्यांच्या बाबतीत अजित पवारांच्या बाबतीत एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे की तिसरी आघाडी भाजप शिवाय तिसरी आघाडी घेऊन अजित पवार येऊ शकतात अजित पवार वंचित बहुजन आघाडी एमआयएम बीआरएस अजित पवारांना काही जरी झालं तरी टार्गेट करण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे अजित पवार इकडे गेले अजित पवारच्या मनात असं चाललंय अजित पवार नाराज आहेत अजित पवार माहितीतून बाहेर पडणार अजित पवारला दाबल्या जात या अशा सगळ्या वावड्या ज्या आहेत त्याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत नाहीत अजित पवार आज महायुती बरोबर घट्टपणे आहेत आणि त्याचा अनुभव ह्या विधान परिषदच्या निवडणुकीमध्ये आलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने महायुतीतील नेत्यांनी मिळून हे इलेक्शन लढवलं आणि जिंकलं याचा सर्वाचा आनंद सर्वात जास्त आनंद हा अजितदादांनी सर्वांसमोर दा व्यक्त केलेला आहे म्हणून महायुतीमध्ये कोणताही फरक पडणार नाही हे आज अजित पवारांना सुनील तटकरेंना भेटत नाही मुख्यमंत्र्यांना देखील भेटत नाही कुणाला भेटतात कुणाला भेटत नाहीत हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे मी कुणाला भेटावं किंवा कुणाला भेटू नाही हा जसा माझा प्रश्न आहे तसा पवार साहेबांचा वैयक्तिक प्रश्न आहे आता तेच काय बाकीचे इतर नेते सुद्धा एकमेकांच्या विरोधात असा आमचा एकदम खानदानी दुश्मनी असल्यासारखं वागतात हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे म्हणून त्या प्रश्नावर पवार साहेबांनी काय करावं यावर आपण भाष्य करणं योग्य नाही बरं एकनाथ सुद्धा यांना सगळं असं नाही तर अधिवेशनावर भुजबळ मी बोललेलो आहे की कोणताही मुख्यमंत्रीच काय मंत्री असो कि, <laughs> कि प्राईम मिनिस्टर असो हे कोणीही परिपूर्ण नसतात प्रत्येकाला आपल्या अनुभवात काही शिकावं लागतं जर त्यांना असं वाटत असेल कि आता शिंदे साहेब शिकतायत शिकतायत परंतु चांगलाय आणि त्याचा परिणाम हा समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतो या सगळ्या योजना पाहिल्या या सगळ्या जर त्या दोन वर्षाचा कालावधी मधला त्यांचा कामाचा व्याप पाहिला तर लोकांना असा मुख्यमंत्रीच हवा होता आता लोक हे त्यांचं मत व्यक्त करतात शिर्षक साहेब विधान परिषद निवडणुकीच्या अगोदरच्या रात्री उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली त्यामध्ये धुसफूत झाली जर माझा उमेदवार निवडून नाही आला तर मी मविया सोडेल अशी धमकीच उद्धव ठाकरेंनी मवियाला दिली एक लक्षात घ्या की त्यांचे एक प्रवक्ते मिस्टर संजय राऊत जे बडबड करतायत ना या सगळ्या घोडे बाजाराला ते कारणीभूत जर विधान परिषदेमध्ये जर काही घोडे बाजार झालाच असेल ट्रक ट्रक भरून आणखीन काय ट्रेन भरून जरी पैसे गेले असतील तर ह्याला कारणीभूत फक्त संजय राऊत आणि त्या उभाटा गट आहेत आम्ही सर्वांना सांगत होतो की ही निवडणूक बिनविरोध घ्या अकरा सदस्याची निवडणूक ही बिनविरोध झाली असती तर कुठे घोडे बाजाराचा प्रश्न नव्हता कुणाला घोडे बाजार करायची गरज पडली नसते परंतु जयंत पाटलाला पाडण्याचा वेळा यांनी उचलला होता महाविकास आघाडीमधल्या मधल्या उठाबा गटाला जयंत पाटलाचा पराभव पाहिजे होता म्हणून त्यांनी बारावा उमेदवार त्यांनी उभा केला त्यांचे असलेले जी काही मताची बेरीज होती त्या गेरजेप्रमाणे त्यांचे येणारे उमेदवार त्याला एक एक्स्ट्रा उभा करण्याचं काम त्यांनी केलं म्हणून या सगळ्या घोडे बाजाराला जर कारणीभूत असेल तर तो, तो उभाटा गट आहे परंतु आता हे सर्व खापर आपल्यावर फुटू नये जयंत पाटल्याला का पाडायचं तर आनंद गीतेला त्यांनी लोकसभेला मदत केली नाही त्याचा बदला घ्यायचा आहे म्हणून एक चांगल्या नेत्याला जो या विधान परिषदेमध्ये अनेक वर्षापासून होता त्याला संपवण्याचं काम त्याला गाडण्याचं काम या उभाटा गटाने केलंय आणि तेच लोक आता या आविर्भात बोलत आहेत पण दहा कोटी पंचवीस कोटी शेती हे सर्व दिलंय असं झालंय अरे तुम्ही एक उमेदवार उभा केला नसता तर या बाजाराला भूतही आला नसता आणि बाजार करणारे लोक हे तुमच्यातलेच होते आमचं आमचं पूर्ण आमची पूर्ण जी काही संख्या होती त्या संख्येच्या नुसारच आमचे उमेदवार निवडून आलेले आहेत काही लोकांनी तुमच्या या घोडे कंटाळून आम्हाला मतं जे दिली त्याचा जळपळाट करणा होतोय आणि आपलं गणित चुकलंय हे आता ते मान्य करायला लागले मायुतीला हेमनची मतं कशी काय कुणी सांगितलं मायुतीला तुमच्याकडेच मतं तुमच्याकडे मत संजय राऊत सांगतात संजय राऊत सांगतात मग का तो काय ब्रह्मदेव आहे का संजय राऊत कधी काय बोलतो याचा भरोसा तुम्ही ठेवाल का संजय राव सकाळी काय बोलला आणि दुपारी काय बोललं त्यालाच माहित नसतं तुम्ही त्याच्यावर भरोसा ठेवायला लागला तर शक्यच नाही संजय फोडला आता शरद फोडली त्यांनीच आता काँग्रेस फोडली म्हणजे हे दळभद्री पायाचे लोक जिथं जिथं आपला हात टाकतील तो पक्ष फुटलाच म्हणून समजा आता काँग्रेस त्या आमदारावर कारवाई करावी काँग्रेसने असा आग्रह कुणाचा जर असेल तर तो, तो संजय राऊतचा आहे भुजबळ माहिती झाला आल्यापासून सतत असं असतात दिल्लीनं म्हणजे भाजपला पक्ष श्रेष्ठीने त्यांना नाशिक मधून उमेदवारी दिली नाही त्यामुळे तो ती खंत आहे का की शरद पवार सारख्या भेटी घेत आहेत ते, ते सर्व विषय आता संपलेले आहेत आता विषय आहेत येणाऱ्या विधानसभेचा मागे काय घडलं आता राज्यसभेला काय झालं लोकसभेला काय झालं यापेक्षा आता विधानसभेला आम्ही मजबूतीने लढणार एवढं मात्र नक्की आहे Yes. महाराष्ट्र एसटी कामगार सेवा शक्ती संघटनेनं संप पुकारलाय सतरा जुलै पासून एसटी संघटना संपावर जाणार आहे आषाढीच्या दिवशीच पंढरपूर वारी आहे वारकऱ्यांची हाल होणार आहे आणि या संघटनेचं नेतृत्व सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर करताय मला वाटत त्यांनी अशा वेळेला असा निर्णय घेणं योग्य नाही पंढरपूर वारीमध्ये जाणारे शेकडो नाही लाखो भक्त अशा वेळेला सरकारने दिलेल्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा घेऊन आज विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जात असतात त्यावेळेला कुणीही आडवं येऊ नये अशी त्यांना माझी विनंती आहे मागण्या मांडा जरूर संपर्क करा जरूर परंतु कुणाला भेटीस धरून हा जर संपवत असेल तर तो योग्य नाही आणि याची सरकार सुद्धा गंभीरपणे दखल घेईल भुजबळांचे आरोप हे सरकारच्या सामाजिक सौहार्द टिकवण्यातील अपयशाचा आरोप आहे का भुजबळाने आता सर्व सगळं टार्गेट आता भुजबळ आणू नका स्वागत केलेलं आहे आता भुजबळांची आता उद्या काय भूमिका असेल त्यावर आज बोलणं मला वाटतं गैर त्यांनी काय असं देखील म्हटलं निर्णय प्रक्रियेत सवाल केलं जात नाही डायरेक्ट विधानसभेमध्ये प्रश्न मांडले जातात असं भुजबळाने खंत व्यक्त केली होती त्याची त्याची दखल ता जरूर मुख्यमंत्री घेतील असं जर त्यांची काही तक्रार असेल तर त्यांनी माननीय ते कधी भेटू शकतात आणि त्या त्याबद्दलची तक्रार सुद्धा करू शकतात बसल्या बसल्या आम्ही बघा